Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
खाबुगिरी करणारे मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांनी सातगाव म्हसला येथे कार्यरत असताना तुकडेबंदीचे उल्लंघन करून बेकायदेशीर अनोंदणीकृत वाटणीपत्राचे 50 फेरफार मंजूर केल्याने विजय दत्तात्रय टेकाळे यांना कायद्यानुसार बडतर्फ करण्याची मागणी तक्रारदार तथा ज्येष्ठ पत्रकार जितेंद्र कायस्थर यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना केली आहे. तक्रारदार कायस्थ यांच्याकडे अनेक पुरावे आहेत, परंतु जिल्हाधिकारी यांना 7 वेळा तक्रारी करून देखील संबंधित यंत्रणा या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला का वाचवत आहे, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. सध्या हिवरा आश्रम मेहकर येथे कार्यरत असलेल्या विजय टेकाळे यांनी म्हसला बुद्रुक येथे कार्यरत असताना चांडोळ भाग 1 व 2 येथील तलाठ्यांकडून तुकडेबंदीचे उल्लंघन करीत नियम धाब्यावर ठेवले. अनोंदणीकृत 50 फेरफार मंजूर केले. त्यामुळे शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडाला. शासनाचा गलेलठ्ठ पगार मिळवूनही भ्रष्टाचार करणाऱ्या या महाभ्रष्टाचारी विजय दत्तात्रय टेकाळे नावाच्या अधिकाऱ्यावर 2 वर्षांपूर्वीच कारवाईची मागणी केली होती, परंतु महसूलमधील काही चलाख अधिकारी शासनाच्या जाळ्यात कसे काय सापडत नाही, असा प्रश्न निर्माण झाला असल्याने अधिकाऱ्यांवरील नागरिकांचा विश्वास उडत आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सुद्धा या तक्रारीच्या अनुषंगाने साधी चौकशी सुद्धा केली नाही, याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. जिल्हा यंत्रणेला पुरावे देऊनही कायद्याला पळवाटा असल्यामुळे पत्रव्यवहार करण्यातच वेळ मारून नेत आहेत, असे तक्रारकर्ते जितेंद्र कायस्थर यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. तक्रारकर्त्यांचे म्हणणे आहे की प्रत्येक भ्रष्टाचाराचे पुरावे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आयुक्त अमरावती, एसीबी अमरावती, बुलढाणा जिल्हाधिकारी, एसीबी बुलढाणा या सर्वांना पूर्ण पुरावे दिले आहेत, परंतु जिल्हाधिकाऱ्यांकडून, एसीबीकडून किंवा महसूल विभागाकडून या प्रकरणी चौकशीचे आदेश अद्यापपर्यंत देण्यात आले नाही. तक्रारकर्त्याला कोणतेही पत्रव्यवहार नाही. टेकाळे नियमबाह्य केलेल्या कामातून करोडो रुपयांची चल अचल संपत्ती स्वतः व परिवारातील सदस्यांच्या नावे असून त्यांचे शेकडो सातबारे हे नावाचे प्रशासनाकडे दिले आहेत. तरी या भ्रष्टाचार संदर्भातील अहवाल अद्यापर्यंत का दिले नसल्याची चौकशी कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांनी त्वरित द्यावी व संबंधित विभागाला सादर करण्याचे निर्देश देण्यात येण्याची मागणी तक्रारदार कायस्थ यांनी महसूल मंत्र्यांना कारवाई न झाल्यामुळे निवेदनाद्वारे केली आहे.